बडनेरा मार्गावरील पेंटलून मॉल येथील ओशनिक स्पा मसाज केंद्रावर विशेष पोलीस पथकाने छापा घातला असता खळबळजनक सत्य समोर आलंय. पेंटलून मॉलसारख्या प्रतिष्ठित ठिकाणी चक्क स्पाच्या नावावर देह व्यापार सुरू असल्याचं उघड झालंय. सात युवती चार युवकांना ताब्यात घेण्यात आलंय. स्पाच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याची माहिती विशेष पोलीस पथकाला मिळाली, त्यावरून ही कारवाई करण्यात आली. तेथून आक्षेपार्ह वस्तूंसह लॅपटॉप, नगदी एक लाख अकरा हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. वैभव पाटील, धनराज जाधव संचालक असून दोन्ही पुण्याचे राहणारे आहेत. एक ग्राहक, एक हेल्पर, एक मॅनेजर यांच्या विरुद्ध अनैतिक देहव्यापार अधिनियम कलम चार व पाच अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
बडनेरा मार्गावरील पेंटलून मॉल येथील ओशनिक स्पा मसाज केंद्रावर विशेष पोलीस पथकाने धाड घातली. येथील खळबळजनक सत्य समोर आले आहे. पेंटलून मॉलसारख्या प्रतिष्ठित ठिकाणी चक्क स्पाच्या नावावर देह व्यापार सुरू असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी सात युवती चार युवकांना ताब्यात घेतलंय. स्पाच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याची माहिती विशेष पोलीस पथकाला मिळाली. त्यावरनं ही कारवाई करण्यात आली. तेथून आक्षेपार्ह वस्तूंसह लॅपटॉप, नगदी एक लाख अकरा हजार रुपये जप्त करण्यात आलाय. स्पेशल सर्व्हिसच्या नावाने चार ते पाच हजार रुपये घेऊन आतमध्ये नेत. कोलकाता, छत्तीसगड, पुणे, मुंबई, मध्य प्रदेश राज्यातील मुली येथे देह व्यवसायासाठी असल्याची माहिती आहे. वैभव पाटील, धनराज जाधव संचालक हे दोन्ही राहणार पुणे येथील आहेत. एक ग्राहक, एक हेल्पर, एक मॅनेजर यांच्याविरुद्ध अनैतिक देहव्यापार अधिनियम कलम चार पाच अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस निरीक्षक रेखा लोंढे, विशेष पोलीस पथक एपीआय महेंद्र इंगळे, पोलीस कर्मचारी राहुल ढेंगेकर, सुनील रासूरकर, जहीर शेख, विनोद काटकर, अतुल संभे यांनी ही कारवाई केली.